मुंबईला लागून असलेल्या नॅशनल पार्कच्या जंगलात म्हणजे आरे कॉलनीमध्ये आज आम्ही संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी गेलो असता आज आम्हाला हरणांचा कळप दिसला. याआधी तसा कळप दिसला होता, पण तेव्हा आपल्याला शूट करता आलं नव्हतं आणि आज आम्ही कॅमेऱ्यामध्ये शूट केलं आहे त्याला. पण थोड्या वेळाने काय झालं, यांना चाहूल लागली आमची आणि ते मग हरणं तिथून निघून गेली. आणि हे आपण आज सर्वांसाठी शेअर करत आहोत इकडे.